मोटरसायकल चोरट्यांना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने केले चोरीच्या मोटरसायकलीसह देवपूर परिसरातून जेरबंद हो मोटरसायकल चोऱ्यांचे सूत्र धरून स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या कारवाईत दोन आरोपींना अटक करून वीस चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी या प्रकरणी सखोल तपास सुरू केला होता पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पंकज सुभाष नलावडे आणि सूरज तानाजी गवळे या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे सखोल चौकशी केल्यानंतर दोघांनी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे ते मास्टर चाबीचा वापर करून तोंडाला मास्क लावून स्वतःची ओळख लपवून स्वामीनारायण मंदिर परिसर देवपूर स्टेडियम गरुड कॉम्प्लेक्स व ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरत असत चोरी केलेल्या मोटरसायकल नंतर विक्री करण्यासाठी राहत्या घरी व पांझरा नदी किनारी नकाने रोड परिसरात काटेरी झुडपात लपून ठेवलेल्या होत्या पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण वीस मोटरसायकली जप्त केल्या आहेत यापैकी पाच मोटरसायकली धुळे शहर पोलीस ठाणे हद्दीतील आहेत चार मोटरसायकली देवपूर पोलीस ठाणे दोन मोटरसायकल पश्चिम देवपूर पोलीस ठाणे एक मोटरसायकल धुळे तालुका पोलीस ठाणे व एक मोटरसायकल छावनी पोलीस ठाणे तालुका मालेगाव येथे दाखल गुन्ह्यातील आहेत अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेप वाढल्या होत्या त्या अनुषंगाने एन सी बीच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर दोनशे पासष्ट ऑफिक तेवीस हा दाखल झाला होता त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे हा राहणार आहे देवपूर आणि सूरज तानाजी गवळी साई नग साईबाबा नगर देव या दोघांना ताब्यात घेतला असता त्याच्या इकडनं एकूण आपण वीस मोटरसायकल आज हस्तगत केलेले आहेत त्याच्यामध्ये एकूण तेरा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहेत सातचा आपण आता बॅराबाट्स काढत आहोत आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम जयपूरला दोन गुन्हे चोरीचे दाखल आहेत त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत